आमदार झाल्यानंतर पंकजा मुंडे भगवान भक्तीगडावर दाखल झाल्या होत्या. त्यावेळी समर्थकांनी पंकजा मुंडे यांचं जंगी असं स्वागत केलंय. पंकजा मुंडे यांनी भगवान बाबाच्या मूर्तीचं पूजन केलं आणि त्यानंतर मुंडेंनी उपस्थितांशी संवाद देखील साधला. मुंडे साहेबांना मी वचन दिलं होतं, मी थकणार नाही, असं पंकजा मुंडे यावेळी बोलताना म्हणाल्या. बघूया सविस्तर.
कोण आली रे, कोण आली? भगवान बाबा की, भगवान बाबा की. अमर रहे, अमर रहे की.
वैराग्य मूर्तिमंत दिसे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. बैसोनी पाण्यावरी वाचविली ज्ञानेश्वरी, नारायणाचे काही वारी झाली कीर्ती चराचरी.
आई, माझे बाप, माझे गुरु, माझं सर्वस्व आहे. मुंडे साहेबांच्या नंतर ज्यांचा हात मुंडे साहेबां एवढाच माझ्या डोक्यावरून नेहमी फिरतो आणि प्रत्येक संघर्षात सन्मानजनक वाट काढून देतो, ते भगवान बाबा त्यांच्या चरणी मी मस्तक व्हायला आले. म्हणून मी आज सांगितलं तुम्हाला, एक व्हिडिओ मी जारी केला आणि सांगितलं, जेसीबी भरून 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 फुलं तयार ठेवा, शंभर शंभर दीडशे किलोचे हार तयार ठेवा, पण ते पंकजा गोपीनाथ मुंडेला घालण्यासाठी, त्यांच्यावर उधळण्यासाठी नाही, तर ते भगवान बाबांच्या चरणी अर्पण करण्यासाठी. जसं आपली आई फाटकं लुगडं जरी नेसली असेल, रानात राबून राबून काळी झाली असेल, तिच्या हातामध्ये गळ्यामध्ये नुसतंच एखादं मणी विणलेलं गंठन असेल, हातामध्ये वेगवेगळ्या रंगाच्या काचेच्या बांगड्या असेल, तरी लेकराला आपली आई देखणीच वाटत असते. आणि आपलं लेकरू कसंही असू दे, त्या आईला कधी पण गोड देखणं आणि उजवच वाटत असतंय. तसंच आपलं नातं आहे. माझ्या चुका तुम्ही पोटात घालून घेतल्या आणि तुमचं प्रेम सुद्धा मी माझ्या ओटीत सामावून घेतलं. त्या प्रेमाला कोणी काही म्हणलं तरी कुठल्याही जाती धर्माची किनार नाही. आपल्याला परिस्थिती राजकारणामध्ये उद्भवत असते, प्रत्येक दशकामध्ये वेगवेगळी परिस्थिती असते, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये गोपीनाथ मुंडे साहेबांनी दिलेलं वचन सांगा मी कधी मोडलं का? काय वचन दिलं होतं मुंडे साहेबांनी?
मी थकणार नाही, मी रुकणार नाही, मी कुणासमोर कधीही झुकणार नाही. अथक प्रयत्न केले, अविरत संघर्ष केला. सांगा, थकली का तुमची लेक? थकली का? सांगा, कितीही समोर अडचणी आल्या, कितीही मोठे डोंगर आले, सांगा तुमची लेक कधी रुकली का? थकली नाही, रुकली नाही. झुकायचा तर प्रश्नच येत नाही. मोडेन पण वाकणार नाही. गोपीनाथ मुंडेंचं वचन, मी तरी जिवंत असेपर्यंत मरण स्वीकारेन, पण पदर पसरण्याची भूमिका फक्त तुमच्यासमोर ठेवेन.
पंकजा ताई तुम आगे बढ़ो.
नाही, आज कुणी बोलू नका, आज मला बोलू द्या, मला बोलू द्या. कारण तुम्हाला असं वाटायलंय का तुम्ही फार मोठं जग जिंकले, फार मोठं युद्ध जिंकलंय, असं नाहीये, असं नाहीये. अजून आपल्याला भविष्यामध्ये मोठे मोठे युद्ध लढायचे आहेत आणि ती जिंकायचे आहेत. युद्धामध्ये तुम्ही मोठ्या मोठ्या लोकांचे उदाहरणं घ्या. झाशीची राणी काय झालं? झाशीची राणी लक्षात राहिली का? युद्ध जिंकल्यामुळे लक्षात राहिली का? जशी लढली ना मर्दानी, त्याच्यामुळे लक्षात राहिली. महाराणा प्रतापाचे डोळे काढून घेतले.